कुंडाणे ग्रामपंचायत उपसरपंचपदी रवींद्र आहेर अविरोध. कुंडाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी रवींद्र आहेर यांची बिनविरोध निवड झाली आहे. यामुळे ग्रामपंचायत बिनविरोध उपसरपंच निवडीची परंपरा कायम राहिली. आवर्तन पद्धतीनुसार उपसरपंच सुरेश देवरे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त होते. सरपंच संगीता जाधव यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामविकास अधिकारी सुनील आहेर यांच्या उपस्थितीत विशेष सभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच पदासाठी विहित मुदतीत रवींद्र आहेर यांचाच एकमेव अर्ज आल्याने त्यांची अविरोध निवड झाल्याने घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केली. आहेर यांच्या अर्जावर सूचक म्हणून कुसुम पगार यांची स्वाक्षरी आहे. याप्रसंगी नारायण गांगुर्डे, छाया सोनवणे, साहेबराव गांगुर्डे, रत्ना गांगुर्डे, सुनीता निकम, साहेबराव देवरे, नाथू देवरे, सतीश देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवरे, श्रवण आहेर, भाऊसाहेब आहेर उपस्थित होते. यावेळी रवींद्र आहेर यांच्या मित्रमंडळांच्या सदस्यांनी जल्लोष करत फटाक्यांची आतषबाजी केली.